स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण चौदा ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. भारतातील पहिला ए आय आधारित व ड्रोन वापरून कृत्रिम पाऊस निर्माण करण्याचा प्रयोग कोणत्या ठिकाणी करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जयपूर, राजस्थान. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. दोन हजार पंचवीसमध्ये राजस्थानच्या जयपूर जिल्ह्यातील रामगड धरणाजवळ पहिला ए I plus drone आधारित क्लाउड सीडिंग प्रयोग करण्यात आला. या प्रकल्पात अमेरिकन बंगलुरू आधारित जेनेक्स ए I कंपनीने हायड्रोट्रेस नावाचे ए I platform वापरले. योग्य ढगांची निवड ए आयद्वारे करून ड्रोनद्वारे सोडियम क्लोराईडसारखा सीडिंग एजंट ढगांमध्ये फवारण्यात आला. याचा मुख्य उद्देश एकशे एकोणतीस वर्षे जुने रामगड धरण जलाशय व असे जलाशय जे मागील दोन दशकापासून कोरडे पडलेले आहेत, त्यांना पुनर्जीवित करून पाणी साठवून क्षमता वाढवणे आणि पाणी टंचाई कमी करणे आहे. पारंपरिक क्लाउड सीडिंग भारतात एकोणीसशे एक्कावन्नपासून सुरू असले तरी ए आय आणि ड्रोनचा वापर करून हा पहिला प्रयोग करण्यात आला आहे. क्लाउड सीडिंग म्हणजे ढगांमध्ये सिल्वर आयोडाईड, सोडियम क्लोराईड किंवा ड्राय आईससारखे पदार्थ फवारून पावसाची शक्यता वाढवण्याचे कृत्रिम हवामान तंत्र आहे. या पदार्थांभोवती जलवाष्प जमा होऊन मोठे थेंब तयार होतात आणि ते जमिनीवर पावसाच्या रूपात पडतात. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. शस्त्रांची तस्करी रोखण्यासाठी बाज आख अँटी ड्रोन प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंजाब. स्पष्टीकरण समजून घेऊ. पंजाब राज्याने पाकिस्तानच्या सीमेजवळून होणाऱ्या शस्त्र आणि ड्रग्जच्या तस्करीवर नियंत्रण ठेवण्यासाठी बाज आख अँटी ड्रोन प्रणाली सुरू केली आहे. ही प्रणाली सुरू करणारे पंजाब भारतातील पहिले राज्य बनले आहे. ही प्रणाली ड्रोन ओळखणे, ट्रॅक करणे, जॅम करणे आणि नष्ट करण्यास सक्षम आहे. सुरुवातीला तीन यंत्रणा सक्रिय करण्यात आल्या असून पुढील काळात आणखी सहा यंत्रणांची स्थापना होणार आहे. सीमा सुरक्षा दल बी एस एफ आणि पंजाब पोलीस यांच्या समन्वयाने ही प्रणाली वापरली जात आहे. या उपक्रमासाठी एक्कावन्न पॉईंट चार कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री भगवंत मान आणि अरविंद केजरीवाल यांनी या प्रणालीचे उद्घाटन केले आहे.
ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित वाय the constitution matters या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे डी वाय चंद्रचूड. स्पष्टीकरण समजून घेऊ. पेंग्विन रँडम हाऊसने ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित केलेल्या वाय the constitution matters या पुस्तकाचे लेखक न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड आहेत. ते भारताचे पन्नासावे सरन्यायाधीश होते आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ते सेवानिवृत्त झाले. या पुस्तकात त्यांचे पंचवीस वर्षांच्या न्यायिक कारकिर्दीतील निवडक भाषणे संकलित केली आहेत, ज्यात भारतीय घटनेच्या महत्त्वपूर्ण पैलूंवर प्रकाश टाकला आहे. त्यांनी या पुस्तकात समानता, व्यक्तिस्वातंत्र्य, पर्यावरणीय न्याय आणि लैंगिक समानता यावर चर्चा केली आहे. भारताचे एकोणपन्नासावे सरन्यायाधीश हे उदय ललित होते. पन्नासावे सरन्यायाधीश हे डी वाय चंद्रचूड, एक्कावन्नावे सरन्यायाधीश हे संजीव खन्ना होते आणि बावन्नावे सरन्यायाधीश आहेत भूषण गवई. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. जागतिक अवयवदान दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे तेरा ऑगस्ट. डिटेलमध्ये समजून घेऊ. जागतिक अवयवदान दिवस दरवर्षी तेरा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस अवयवदानाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, दान करणाऱ्यांचे आणि त्यांच्या कुटुंबांचे आभार मानण्यासाठी आणि अधिक लोकांना अवयवदानासाठी प्रेरित करण्यासाठी आयोजित केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम आहे अँसरिंग the call. या थीमचा उद्देश अवयवदान आणि प्रत्यारोपण क्षेत्रातील व्यावसायिकांच्या महत्त्वपूर्ण कार्याला मान्यता देणे आणि त्यांना अधिक सक्रिय सहभाग घेण्यासाठी प्रेरित करणे आहे. तसेच राष्ट्रीय अवयवदान दिवस तीन ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस दोन हजार तेवीस पासून तीन ऑगस्ट रोजी साजरा केला जात आहे. पूर्वी हा दिवस सत्तावीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जात होता, जो दोन हजार दहामध्ये राष्ट्रीय अवयव आणि ऊतक प्रत्यारोपण संस्था आणि आरोग्य मंत्रालयाने सुरू केला होता. मात्र दोन हजार तेवीसमध्ये हा दिवस तीन ऑगस्ट रोजी साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला, कारण या दिवशी भारतात पहिले यशस्वी मृतदेह हृदय प्रत्यारोपण तीन ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी पार पडले होते. दोन हजार पंचवीसमध्ये पंधरावा राष्ट्रीय अवयवदान दिवस साजरा करण्यात आला आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. भारताने दोन हजार पंचवीसमध्ये बँकॉक येथे झालेल्या आशियाई अंडर नाईन्टीन आणि अंडर ट्वेंटी टू बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये एकूण किती पदके जिंकली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सत्तावीस पदक. स्पष्टीकरण समजून घेऊ. दोन हजार पंचवीसमध्ये बँकॉक, थायलंड येथे आशियाई अंडर नाईन्टीन आणि under twenty two boxing championship आयोजित करण्यात आली होती. भारताने या स्पर्धेत एकूण सत्तावीस पदके जिंकली, जी भारतासाठी मोठी कामगिरी ठरली. अंडर नाईन्टीन टीमने चौदा पदके मिळवली, यामध्ये तीन सुवर्ण, सात रौप्य आणि चार कांस्य पदके यांचा समावेश आहे. तर अंडर ट्वेंटी टू टीमने तेरा पदके मिळवली, यामध्ये एक सुवर्ण, चार रौप्य आणि आठ कांस्य पदके यांचा समावेश आहे.
या कामगिरीमुळे अंडर नाईन्टीन टीमने दुसरे स्थान आणि अंडर ट्वेंटी टू टीमने चौथे स्थान पटकावले. रितिका दहियाने दोन हजार पंचवीस आशियाई अंडर ट्वेंटी टू बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये महिला ऐंशी प्लस किलो गटात सुवर्णपदक जिंकले आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. सोळाव्या सिंह लोकसंख्या अंदाज अहवालानुसार भारतातील आशियाई सिंहांची संख्या दोन हजार वीस मधील सहाशे चौऱ्याहत्तर वरून दोन हजार पंचवीसमध्ये किती झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आठशे एक्क्याण्णव. डिटेलमध्ये समजून घेऊ. सोळावा सिंह लोकसंख्या अंदाज अहवाल दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जागतिक सिंह दिवसानिमित्त केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी जाहीर केला. या अहवालात मुख्यत्वे गुजरातमधील गीर अभयारण्य आणि आसपासच्या क्षेत्रातील आशियाई सिंहांची मोजणी करण्यात आली. दोन हजार वीसमध्ये भारतात सहाशे चौऱ्याहत्तर आशियाई सिंह होते. दोन हजार पंचवीसमध्ये ही संख्या वाढून आठशे एक्क्याण्णव झाली. ही वाढ अंदाजे बत्तीस पॉईंट दोन टक्के इतकी आहे, जी संरक्षण प्रयत्नांचे यश दर्शवते. सिंहसंख्येत वाढीसाठी निवासस्थान विस्तार, शिकार संरक्षण आणि बेकायदेशीर शिकार रोखण्याचे प्रयत्न महत्त्वाचे ठरले. जागतिक सिंह दिवस दरवर्षी दहा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो, तर जागतिक वाघ दिवस हा एकोणतीस जुलैला साजरा केला जातो. ओके, सातवा प्रश्न आहे. स्वातंत्र्य दिन दोन हजार पंचवीस पूर्वी सीमा सुरक्षा दलाने ऑपरेशन अलर्ट कोणत्या राज्यांच्या सीमांवर सुरू केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजस्थान, मेघालय. स्पष्टीकरण समजून घेऊ. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर सीमा सुरक्षा दल म्हणजे बी एस एफने सीमावर्ती भागात सुरक्षा वाढवण्यासाठी ऑपरेशन अलर्ट मोहीम सुरू केली आहे. मेघालयमधील भारत बांगलादेश सीमा भागात ही मोहीम दहा ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान राबवली जाणार आहे. तर राजस्थानमधील भारत पाकिस्तान सीमा भागात ही मोहीम अकरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान राबवली जाणार आहे. यामध्ये सीमावर्ती भागात गस्त वाढवणे, नाका तपासणी, रात्रीचे पॅट्रोलिंग तसेच संशयास्पद हालचालींवर कडक कारवाई यांचा समावेश आहे. स्वातंत्र्य दिनाआधी सुरक्षा वाढवणे, घुसखोरी व बेकायदेशीर हालचाली रोखणे या ऑपरेशनचा उद्देश आहे. बी एस एफबद्दल समजून घेऊ. बी एस एफची स्थापना एक डिसेंबर एकोणीसशे पासष्टमध्ये झाली होती. याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे आणि सध्याचे महासंचालक आहेत दलजीत सिंग चौधरी. ओके. प्रश्न आठवा. भारताचा कोणता महिला उपक्रम संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाच्या इक्वेटर पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित झाला? योग्य उत्तर आहे बीबी फातिमा स्वयंसहायता संघ. स्पष्टीकरण पाहू. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम म्हणजे U N D P दर दोन वर्षांनी इक्वेटर पुरस्कार पर्यावरण व शाश्वत विकासासाठी देतो. दोन हजार पंचवीसमध्ये अठरा देशांतील दहा विजेत्यांमध्ये भारतातील बीबी फातिमा स्वयंसहायता संघाची निवड झाली आहे. हा उपक्रम कर्नाटकातील तीस गावांमध्ये पाच हजाराहून अधिक शेतकऱ्यांसोबत कार्य करतो. त्यांनी बाजरी आधारित मिश्र शेती, बीज बँक व नैसर्गिक शेती पद्धती राबवल्या.
तसेच सौर ऊर्जेवर चालणारी धान्य प्रक्रिया यंत्रणा उभारून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवले. या उपक्रमाने अन्न सुरक्षा, जैवविविधता संवर्धन आणि हवामान बदलाशी लढण्यासाठी प्रभावी योगदान दिले. त्यामुळे बीबी फातिमा स्वयंसहायता संघाला संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाच्या इक्वेटर पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने संयुक्त राष्ट्र महासभेत फिलिस्तीनला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देण्याची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. स्पष्टीकरण समजून घेऊ. संयुक्त राष्ट्र महासभेत अनेक देश फिलिस्तीनला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देण्याची मागणी करत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये ऑस्ट्रेलिया हा या मोहिमेत नव्याने सामील झालेला महत्त्वाचा देश ठरला आहे. याआधी कॅनडा, फ्रान्स आणि युके या देशांनी फिलिस्तीनला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देण्याची घोषणा केली आहे. फिलिस्तीनला सध्या नॉन मेंबर पर्यवेक्षक राज्य दर्जा आहे. या मान्यतेमुळे त्याच्या पूर्ण सदस्यत्वाचा मार्ग मोकळा होऊ शकतो. ऑस्ट्रेलियाचे प्रधानमंत्री आहेत अँथनी अल्बनीज आणि राजधानी आहे कॅनबरा. ओके. दहावा प्रश्न. डिस्ट्रिक्ट फ्लड सिव्हिअरिटी इंडेक्सच्या अभ्यासानुसार ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालात महाराष्ट्रातील सर्वाधिक बाढ प्रभावित जिल्हा कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे ठाणे. डिटेलमध्ये समजून घेऊ. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये I I T Delhi आणि I I T Gandhinagar यांनी संयुक्तपणे तयार केलेल्या डिस्ट्रिक्ट फ्लड सिव्हिअरिटी इंडेक्सनुसार पटना हा देशातील सर्वाधिक बाढ प्रभावित जिल्हा आहे. त्यानंतर मुर्शिदाबाद आणि ठाणे हे जिल्हे आहेत. ठाणे हा राष्ट्रीय स्तरावर तिसऱ्या क्रमांकावर असून महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर आहे. ठाणे जिल्ह्याचा स्कोअर हा अठरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी इतका आहे. ठाणे येथे पावसाळ्यातील अतिवृष्टी, शहरीकरणामुळे जलनिसारणातील अडथळे तसेच समुद्रकिनारा व नदीकाठच्या वसाहतींमुळे बाढचा धोका आणि परिणाम दोन्ही जास्त आहेत. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ज्यामुळे मला पण एक नवीन ऊर्जा, उत्साह मिळतो. Thanks for watching.